श्री स्वामी समर्थ. भीमरावांवर स्वामींनी कृपा केली. भीमराव म्हणून स्वामींचे सेवेकरी होते. त्यांच्या डोक्यावर मोठे उबाळू होते व त्यांची ती मुद्रा चमत्कारी दिसे व त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुष्कळ दिवस मनोभावेने सेवा केली व नित्य भीमराव व त्यांचा मुलगा बागेत जाऊन टोपलीभर फुले महाराजांकरता घेऊन येत व सेवेकरी त्यांना दोन डोक्याचा माणूस म्हणून हाक मारीत. एके दिवशी महाराज आनंदात बागेत बसले असता भीमरावांनी फुलांची टोपली भरून आणली व त्यांना दुरूनच येताना पाहताच सेवेकरी बोलू लागले, दोन डोक्याचा माणूस आला, अशी थट्टा करू लागले व हसू लागले. त्याचबरोबर महाराजांनीही दोन डोक्याचा माणूस असे म्हणून हसू लागले. भीमरावाला फार वाईट वाटले, पण तेव्हा त्यांना वाटले की ही संधी बरी आहे आपले म्हणणे सांगायला. तेव्हा त्यांनी स्वामींना आपले म्हणणे सांगावे असे तेव्हा त्यांना वाटले व त्यांनी स्वामींना व ते स्वामींना सांगू लागले, लोक हसतात ते हसतात, पण आपण दीनदयाळू भक्तवत्सल असून आपल्या भक्ताचे व्यंग पाहून ते व्यंग दूर करावे व या दीनावर कृपा करून व्यंगापासून मला मुक्त करावे, अशी त्यांनी स्वामींना प्रार्थना केली. दयाळू कृपाळू स्वामी महाराजांना भीमरावांवर दया आली व तेव्हा महाराज त्यावेळी काहीही बोलले नाही व रात्री भीमराव झोपले असता महाराजांनी स्वप्नात दर्शन देऊन त्यांच्या डोक्यावरच्या उबाळूवरून महाराजांनी हात फिरवले व सकाळी भीमराव जागे होऊन पाहताच तर काय, डोक्यावरचे उबाळू फुटून त्याचे विधभर कातडे लोंबू लागले व परमानंदाने भीमराव स्वामी महाराजांचे दर्शन घेतले व सर्वजण म्हणू लागले, दोन डोक्याचा माणूस एक डोक्याचा होऊन आला. असे पाहून सर्वांना आनंद झाला व भीमरावांनी स्वप्नात स्वामी महाराजांनी दर्शन दिल्याबद्दलची हकीकत सर्वांना सांगितली. पुढे भीमरावांना काळजी पडली की हे कातडे कशाने बरे होईल. तेव्हा त्यांनी महाराजांना विनंती केली की कातडे कापून टाकू की कसे. त्यावर स्वामी महाराजांनी तीर्थ व अंगारा लावण्यास आज्ञा दिली. त्याप्रमाणे त्यांनी केले व काही दिवसातच कातडे सुकून व काही दिवसातच कातडे सुकून बरे झाले. नंतर भीमराव चिंतापूर आपल्या गावी जाऊन आपल्या मुलाबाळांसह बरोबर त्यांनी स्वामींची भक्ती करत आनंदाने राहू लागले. अशी ही भीमरावांना श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.